वळूयात पुढच्या बातमीकडे. खाद्यतेल कंपन्यांकडून आदेश धाब्यावर बसवले जात आहेत. वाढीव दराने खाद्यतेल न विकण्याचे केंद्र सरकारने आदेश दिलेले आहेत. सणासुदीला किरकोळ बाजारामध्ये खाद्यतेल महाग होणार आहे. शेतकऱ्यांचा रोष कमी करण्यासाठी केंद्र सरकारने खाद्यतेलावरील आयात शुल्कामध्ये वाढ केलेली आहे आणि याचा परिणाम किरकोळ बाजारावर बाजारावर दिसू लागलाय. तेलाचे दर लिटर मागे वीस रुपयांनी वाढले आहेत. विशेष म्हणजे शुल्क वाढण्यापूर्वी आयात झालेल्या तेलाची विक्री वाढीव दराने करू नये या केंद्र सरकारच्या आदेशाला कंपन्यांनी केराची टोपली दाखवली आहे. खाद्यतेलाचा दर कसा असणार आहे पाहूया. सोयाबीनचा दर पूर्वीचा आहे एकशे सात रुपये, तर नवा दर नव्या दराप्रमाणे एकशे चोवीस रुपये किलोने सोयाबीनचं तेल मिळणार आहे. तर पाम तेल एकशे पाच रुपये होतं पूर्वी, आता एकशे वीस रुपये असणार आहे. सूर्यफूल एकशे अठरा रुपये पूर्वीचा दर आहे, तर एकशे अडतीस रुपये हा नवा दर आहे. संभाव्य दरवाढ रोखण्यासाठी केंद्र सरकारने कंपन्यांना निर्देश स्वस्तात आयात झालेल्या तेलाची वाढीव दराने विक्री करू नये असे निर्देश दिलेले आहेत. पाहूयात. सरकारचे निर्देश कंपन्यांनी धुडकावले आहेत. संभाव्य दरवाढ रोखण्यासाठी केंद्र सरकारने कंपन्यांना निर्देश दिले होते, मात्र स्वस्तात आयात झालेल्या तेलाची वाढीव दराने विक्री करू नये असे निर्देश देण्यात आले होते. सरकारच्या आदेशाला कंपन्यांकडून केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे. जागतिक बाजारामध्ये खाद्यतेलातील स्वस्ताई मात्र कायम आहे. सरकारचे निर्देश कंपन्यांनी धुडकावलेले आहेत. संभाव्य दरवाढ रोखण्यासाठी केंद्र सरकारने कंपन्यांना निर्देश दिले होते.